नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची breakingnews, महिला व बाल विकास विभाग, अंगणवाडी सेविका मदतनीस गुड न्यूज. काय काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सोयगाव तालुक्यातील अंगणवाडी आणि मदतनीस भरती प्रक्रिया सुरू आहे. एकूण 17 जागांसाठी 135 अर्ज दाखल झाले आहे. या अर्जांची पडताळणी करण्यात आली असून सर्वच अर्ज पात्र ठरले आहेत. या स्पर्धेत पात्रतेनुसार कोण टिकाव धरणार आणि कोण अंगणवाडी सेविका मदतनीस होणार याची उत्सुकता आहे. 6 महिन्यापूर्वी अंगणवाडी सेविका व मदतनीसांची भरती घेण्यात आली होती. त्यामध्ये काहींची निवड झाली होती, पण भरतीला स्थगिती आल्याने त्या जागा भरल्या नाहीत. त्यानंतर नव्याने अंगणवाडी मेगा भरतीचा अखेर मार्ग मोकळा झाला आणि भरतीला प्रत्यक्षात सुरुवातही झाली. महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस पदासाठी सोयगाव तालुक्यातील जागांसाठी 135 अर्ज दाखल झाले आहेत. शाळा आणि अंगणवाड्या सकाळच्या सत्रात भरणार. वाढत्या उन्हामुळे दुपारच्या सत्रात भरणाऱ्या शाळांची वेळ बदलण्याची मागणी शिक्षक व पालकांनी जिल्हा परिषदेकडे केली होती. त्यानुसार शिक्षण विभागाने आता दुपारऐवजी सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याचा निर्णय घेतला आहे. रंगनाथ आढाव, गट शिक्षण अधिकारी, सोयगाव.